बीएमडब्ल्यू स्पोर्ट बाईकच्या भीषण अपघातात दोन मित्रांचा मृत्यू. दुःखद घटनेने पेण शहरात हळहळ. पेण खोपोली मार्गावरून जाताना गणपतीवाडी स्टॉपजवळ पेण येथील दोन तरुणांचा बीएमडब्ल्यू स्पोर्ट बाईकवरून जात असताना अपघातात मृत्यू झाल्याची घटना बुधवारी रात्री घडली असून या दुःखद घटनेमुळे पेण तालुक्यातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. निलेश किरण पाटील वय वर्ष बावीस राहणार पेण नंदीमळ नाका आणि वरद अमित सुतार वय वर्ष एकोणीस राहणार परिटाळी पेण हे दोन मित्र बीएमडब्ल्यू स्पोर्ट बाईक क्रमांक एम एच शून्य सहा सिटी एकोणनव्वदशे चौतीस पेण खोपोली मार्गे प्रवास करत असताना हॉटेल सौभाग्य जवळ त्यांचा अपघात झाल्याची घटना घडली. या अपघाताची खबर मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. यानंतर अपघातग्रस्तांना पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांकडून त्यांना मृत घोषित करण्यात आले. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली या अपघाताचा तपास करण्यात येत आहे.